हिंगोलीच्या नरसी नामदेव मार्गावर भीषण अपघात. भरधाव कार झाडावर आदळून भीषण अपघात. 2 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी. हिंगोलीमध्ये भरधाव कार रस्त्याकडेला असलेल्या झाडाला धडकल्यानं भीषण अपघात झालाय. नरसी मार्गावर झालेल्या अपघातात दोघे जण जागीच ठार झाले असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त कारचा चक्काचूर झाला. अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. याबाबत मिळालेली माहिती अशी की छत्रपती संभाजीनगरवरून उमरखेडच्या दिशेनं जात असताना कारचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चुराडा झाला. अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. अनिरुद्ध तानाजी वानखेडे आणि अर्चना सुभाष वानखेडे असे मृत झालेल्यांची नावं आहेत. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील खरूज येथील वानखेडे कुटुंबीय छत्रपती संभाजीनगरवरून दवाखान्यातून परत येत होते. येताना त्यांच्या कारला ही दुर्घटना घडली. अपघातातील जखमी झालेल्यांची नावं सुभाष रामराव वानखडे, संतोष कैलास वानखडे, अनंता गंगाराम चव्हाण अशी आहेत. त्यांच्यावर नांदेडमधील रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. कार रस्त्याच्या कडेला खाली घसरली. भरधाव वेगात झाडाला धडकल्यानं कारचं मोठं नुकसान झालं. कारचा चुराडा झाला असून घटनास्थळी रक्तस्राव झाल्याचं दिसून येत आहे.